तुमचं नोकरी गेली किंवा तुम्हाला काही झालं, फॅमिलीमध्ये काही इमर्जन्सी आली, या सगळ्यांना लक्षात देऊन कमीत कमी तुम्ही 6 महिन्याचा फंड इमर्जन्सी फंड म्हणून ठेवा.
मार्केटमध्ये सध्या टर्म आली की इमर्जन्सी फंड. आता इमर्जन्सी फंड किती असावा किंवा तो तुमच्या म्हणजे पगार समजा जर तुम्हाला 50,000 असेल तर त्या पगाराच्या किती टक्के तुमचा इमर्जन्सी फंड असला पाहिजे?
हा एक फार फार वेगळा विषय आहे आणि याच्यामध्ये थंब रूल असं काही नाही. प्रत्येकाचं जीवनाची जीवनशैली वेगवेगळी आहे. कोणी कॉन्झर्वेटिव्हली जगतं, कोणी एकदम दिलखुश होऊन जगतं. तर प्रत्येकाने आपापलं स्वतःचं अनालिसिस करावं की मला दररोज दररोज लागणारा खर्च किती आहे किंवा एका महिन्यामध्ये मला एखादा किती खर्च लागतो. तर या सगळ्या खर्चाचा अंदाज घेऊन त्यांनी स्वतःची लिमिट डिसाईड करावी. पण नॉर्मली जे आम्ही सजेस्ट करतो ते कमीत कमी तुम्ही for whatever reason, if you are disabled, you are not in a position, म्हणजे तुम्ही तुमचं नोकरी गेली किंवा तुम्हाला काही झालं, फॅमिलीमध्ये काही इमर्जन्सी आली, या सगळ्यांना लक्षात देऊन कमीत कमी तुम्ही 6 महिन्याचा फंड हा बाजूला तुमच्या इमर्जन्सी फंड म्हणून ठेवा. 6 महिन्याचा फंड म्हणजे जवळपास अर्ध्या वर्षाचा पगार तुम्ही वेगळा ठेवला तर तुम्हाला ते प्रेशर येणार नाही. कधी तुमच्यासोबत काही वाईट अघटित घडलं तर त्याचं तुम्हाला पेन फील होणार नाही किंवा तुम्हाला त्याचं दुःख होणार नाही, कारण की तुमच्याकडे इमर्जन्सी फंड अवेलेबल आहे, तो तुम्ही यूज करू शकता. आम्ही जो थंब रूल सांगतो तो 6 महिने, अमाऊंट वाईज तो प्रत्येकासाठी व्हेरी होऊ शकतो. कोणासाठी 5 लाखही कमी आहेत, कोणासाठी 1 लाख रुपये पण खूप झाले. तर तो प्रत्येकाच्या आपापल्या जीवनशैलीप्रमाणे, आपापल्या इन्कम ब्रॅकेटप्रमाणे स्वतःचा फंड डिसाईड करावा. पण साधारण प्रत्येकाने स्वतःच्या इन्कमच्या 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड किंवा आपल्याला लागणाऱ्या खर्चाचा, दर महिन्याचा जो आपला खर्च आहे त्याचा 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड म्हणून त्यांनी फ्लोट आपल्या बँकेमध्ये किंवा फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवावा.